हे हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा स्वागत करत आहे आपलं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल, हा होता शिवच्या बड्डेच्या एक दिवस अगोदरचा ब्लॉग, म्हणजे प्री बड्डे प्लॅनिंगवाला ब्लॉग. तर आता बड्डे म्हटल्यावरती तर छान हेअरकट झालाच पाहिजे, कारण आणि तसाही मी त्याचा खूप दिवसापासून हेअरकट काही केलेला नव्हता. सो म्हटलं चला आता बड्डे येतोय तर आपण तेव्हाच त्याचा हेअरकट करू. पहिले शिव हेअरकट करायला खूप रडायचा, खूप म्हणजे खूप, पण त्याला आता खूप मज्जा वाटते. आता तो खूप एन्जॉय करतो हेअरकट करताना. त्यानंतर आम्ही आलो मुलचंद मिलला, कारण बड्डे बॉयसाठी ड्रेस घ्यायचा होता. आणि मी कुठलाही ड्रेस किंवा साडी वगैरे काही घ्यायची असेल तर मी पहिलं मुलचंद मिलला जाते. तिथलची मला क्वालिटीही आवडतात आणि खूप सारे अशा व्हरायटीज बघायला भेटतात. तर मला त्याला असा जॅकेटमधून ड्रेस घ्यायचा होता, कारण बाकीचे सर्व ड्रेस त्याच्याकडे होते, सर्व पॅटर्न होते, पण त्याच्याकडे हा वाला नव्हता. ॲक्च्युली हा ड्रेसही त्याला माऊने घेतला आहे, तर thank you so much Nikita माऊ. हा ड्रेससुद्धा खूप सुंदर होता, पण ऑलरेडी त्याच्याकडे हा पॅटर्नही होता आणि कलरही सेम होता, सो मी हा काही घेतला नाही. आणि आता आमची शॉपिंग आम्ही स्वतः करायलासुद्धा शिकलो बरं का. आता इथे त्याचं चालू होतं की काका मला हा ड्रेस द्या, आता हा शर्ट काय त्याला येणार नव्हता. आता आम्ही दोन चूज केले होते, पण त्यातून कन्फ्यूज होतो आम्ही, म्हणून त्याला म्हटलं की तुझा तू चूज कर. तर त्याने हा वाला चूज केला होता, तर मग आम्ही हा वालाच घेतला होता त्याच्यासाठी. खरंच ड्रेस खूप छान होता आणि त्याला दिसतही छान होता. तर त्यामधले जे टी शर्ट आहे ना तो आपण चेंज करू शकतो. आता मध्ये ब्लॅक आलेला आहे, आपण व्हाईट किंवा रेडही घालू शकतो. तर येथे केलं होतं त्याचं बिल. आणि आमची बॅग आम्ही स्वतः उचलून घेऊन चाललो होतो, आम्हाला कुणाकडे द्यायची नव्हती. आता स्वतःचा ड्रेस आहे, स्वतःला कळायला लागलं ना. त्यानंतर बाहेर आलो, छान पाऊस पडत होता आणि मस्त गरमागरम आम्ही मसाला दूध बघितलं. म्हटलं चला आपण मग पाऊस पडतोय तर दूधही घेऊया. थंड वातावरण होतं तर दूध घेऊन जरा बरं वाटत होतं. त्यानंतर त्या दादांनी मस्त अशी मलाई, ड्रायफ्रूटची मलाई त्या दुधावरती दिली होती. टेस्ट खरंच खूप छान होती. कुणी जर मुलचंद मिलला गेलं तर एकदा नक्की ट्राय करा. आता आम्ही काही घेतलं म्हटल्यावरती हा थोडी ना मागं राहणार आहे नाही का, मग याच्यासाठी कँडी माऊने घेऊन दिली होती त्याला. नंतर आम्ही आलो होतो पिंपरीमध्ये डेकोरेशनचं काही त्याचं जे राहिलं होतं ते घेण्यासाठी. डेकोरेशन एवढं काही घेतलं नव्हतं, जे की आता तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसणारच आहे. तर डेकोरेशनमध्ये मी फक्त बलून्स आणि जे हॅपी बर्थडेचं नाव वगैरे होतं ते घेतलेलं. 2 होता, म्हणजे असं 2चा एक त्याचा ते टॅग घेतलेलं, बस तेवढंच. आणि नंतर आम्हाला मामा गिफ्ट देणार होता, मग आम्ही आलो त्यासाठी फोर व्हीलर बघण्यासाठी.
तर ही मी शगुन चौकातून घेतलेली आहे, काहीतरी SR toys असं नाव आहे त्यांचं. म्हणजे ज्या काही मी शिवचे जे खेळण्या वगैरे जो झाल्यापासून ज्याचा जो पाळणा वगैरे होता ना, ते मी त्याला याच शॉपमधून घेऊन येत आहे, पिंपरीमधून. त्या दादाशी छान ओळख झाली आणि तो छान डिस्काउंटसुद्धा देतो. आणि नंतर आम्ही एवढी छान फोर व्हीलर बघत होतो तरी आमच्या बड्डे बॉयला या बाईकचा काही मोह सुटत नव्हता. म्हटलं ठीक आहे, ती आपण तुला पुढच्या बड्डेला घेऊ, सध्या ही बघ. आता तीसुद्धा त्याच्याच चॉईसने घ्यायची होती. रेड आणि ब्लॅकमध्ये आमचं कन्फ्युजन होतं, तर त्याला ब्लॅक आवडलेली, सो आम्ही ब्लॅक घेतली. आता गाडी घेतली म्हटल्यावर त्याची सॅम्पल ड्राईव्ह तर झालंच पाहिजे. आणि तो दादा सांगतही होता की अशी ऑपरेट करा, तशी ऑपरेट करा. सो एवढी काही ऑपरेट करायला ती अवघड नाही आहे, ठीक आहे. नंतर घरी आम्ही घेऊन आलो ना, तर त्याचं मी ऑक्शन केलं आणि गाडीचे ऑक्शन केलं. आणि हा शहाणा मला सांगत होता, आई असं कर तसं कर. त्याचा आनंद तुम्ही बघू शकता. हा आनंद म्हणजे गगनात न मावणारा हा आनंद होता. आणि आपलं बाळ खुश असलं की आपणही खुश होतो. तर thank you so much भैया मामा, तुझी कार आम्हाला खूप आवडली. असे छान छान गिफ्ट आम्हाला देत राहा. माझं बाळ खरंच आज खूप खुश होतं आणि तो खुश होता.
आणि तो खुश होता तर आम्ही सर्व आज खूप खुश होतो.
तर त्यानंतर म्हटलं चला आजच आपण लगेच केक बघून येऊया, म्हणजे उद्या काही एवढा काही टाइमपास होणार नाही, जो बघितलं तो उद्या घेऊन येता येईल असं. पण आता आम्ही केक कुठला घेतला, कसा घेतला ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेलच. एवढा काही आम्ही कस्टमाइज वगैरे किंवा असा काही केक स्पेशल घेतला नव्हता, साध्यामधलाच केक घेतला होता. तर तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात ते मला नक्की सांगा. जर आवडत असेल तर do like, share and subscribe. भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.